हा मको पॅरेट हा ब्रॉकेट जसा आपण म्हणतो तसा हा ब्रॉकेट मध्ये येणार आणि पूर्ण कॉपर सिल्क मध्ये येणार, पूर्ण असं Butti भरले येणार. तुम्ही बघू शकता हे कलेक्शन बघा, पूर्ण असं ब्रॉकेट पॅटर्न आहे. वन साइडने पूर्ण असं हाफ ऑल ओव्हर ब्रॉक म्हणजे हा ब्रॉकेट जसं म्हणतो तसा हा पॅटर्न येणार आणि असं सुंदर असं अमेरिकन पोपट आणि कॉपर डिझाईन मध्ये आणि डबल मुन्यामध्ये बघा. ज्याला हा ब्रॉकेटचे जे कलेक्शन आवडत असेल सो त्यांनी हे कलेक्शन बघू शकता. आणि Butti पण बघा तुम्ही, पूर्ण Butti जी आहे पूर्ण Butti ऑल ओव्हर बुट्टीमध्ये बघा पूर्ण.
काय साडी कलास.
आणि कला एकदम कारागिरीने एकदम कलाकृती आहे केलेली. हा ब्रॉकेट पॅटर्न बघा. आणि तुम्ही कलर जर तुम्ही ब्रॉकेट पिकॉकचे जर कधी कलर बघितले तर पिकॉकचे पण कलर बघा ब्रॉकेट मध्ये बघा, सुंदर असं ब्रॉकेट पॅटर्न आणि त्याचा हा सुंदर असं नेस्ता भाग येणार आणि हा ब्लाउज पीस येणार बघा.
हा लाल कलर आहे, थोडा व्हिडिओ मध्ये पिंक दिसतोय पण हा खरा रेड, लाल लाल मिरची सारखा टमाटरचा कलर आहे,
रेड कलर, रेड टमाटर कलर एकदम फ्रेश आणि सुंदर असा रेड कलर आहे बघा.
लाल लाल मिरची सारखा कलर आहे.